परखड विचाराची लेखणी म्हणजे समर्थ लेखणी.
करमाळा शहरातील वेताळपेठ येथील पुरातन पण सध्या जीर्णोद्धारित श्रीराम मंदिरामध्ये श्रीराम जन्मोत्सव मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. सकाळी नऊ ते साडेदहा पर्यंत डॉक्टर श्री व सौ करंजकर या दाम्पत्यांच्या हस्ते अभिषेकाला तसेच साडेदहा ते बारा वाजेपर्यंत श्रीराम जन्मोत्सवाचे कीर्तन ह भ प डॉक्टर ॲडव्होकेट श्री बाबुरावजी हिरडे यांच्या मधुर व मनमोहक वाणीतून करण्यात आले. यावेळेस महिला, मुले, नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. मंदिरावर विद्युत रोषणाई करण्यात आली होती. तसेच सकाळपासून महिलांनी व नागरिकांनी दर्शनासाठी मंदिरात गर्दी केली होती. या सर्व कार्यक्रमाचे आयोजन श्री राम ट्रस्ट वेताळपेठ यांच्या मार्फत करण्यात आले होते. पाहुया त्याची अजून काही क्षणचित्रे.
राम
जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
वरदान विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान प्रभू रामचंद्र भगवान की जय.
राम. आईसे सुख वचने आहे, विश्वासाचे अनुभव पाहे ज्ञानेश्वर.
माऊली महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराव महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराव
म्हणा चाल घ्या आपण. मी तांदूळ आहे, फार श्रेष्ठ आहे, माझे पदार्थ फार चांगले होतात, सर्वापेक्षा मी चांगले आहे, सर्वापेक्षा मी देखणं आहे, सर्व माझं चांगलं होतं. एवढ्यात नाचणी आली. नाचणी म्हणली, प्रभू रामा मी पण उपयुक्त आहे, मी पण खूप चांगले. तिने काय बडाई मारली नाही. तांदूळ सांगितले, चल काळी बिंगरी कुठली आली तू मध्ये शानपणा काय, बाजूलो बाजूलो. तेव्हा नाचणीने सांगितलं की प्रभुराम याला गर्व झालाय, पण तुम्हीच सांगा की तो श्रेष्ठ का मी श्रेष्ठ. आता रामासमोर प्रश्न निर्माण झाला, पण रामाने एक शब्द दिला, ठीक आहे मी आता राज्यात जातो, राज्याभिषेक करणार आहे आणि मग सहा महिन्याने या आश्रमात तुम्हाला भेट द्यायला येईल आणि मी पाहतो. इकडं सहा महिने झाले आणि प्रभुराम दिलेल्या वचनाप्रमाणे, दिलेल्या शब्दाप्रमाणे गौतम ऋषीच्या आश्रमात आले.
आणि त्या वेळेला तांदळाला एका खोलीत ठेवलं होतं, नाचणीला एका खोलीत ठेवलं होतं. सहा महिन्यात तांदूळ काळा भंगार पडला आणि नाचणी जशी तशी राहिली. आणि प्रभू रामाने सांगितले की नाचणी ही नाचणी नाही, एक अमृत आहे, पण आपण ते विसरून गेलो. जीवनामध्ये जे वचन लागतं ते वचन देणारी ही असणारी भूमिका आहे. म्हणून त्याची चव काय आहे, या शब्दाची चव.
ram रसा चे आचवे, ram रसा चे आचवे, ram रसा चे
ram रसा चे.
ram.